आता इथं जे इथून मागं जे आमदार होते ना बाळासाहेब थोरात, ते जवळजवळ नऊ वर्ष म्हणजे नऊ पिरियड त्यांच्या ह्याच्यात ब भरपूर म्हणजे
मग तुम्हाला काय वाटतं, लोकनेते बाळासाहेब थोरात जे आपले आमदार होते तर त्यांनी कोणत्या प्रकारची कामं या ठिकाणी केली?
भरपूर म्हणजे भरपूर ठिकाणी इथं आहे ना मंदिरांना परत रोडचे काही कामं असले ते मंजूर करून आणून ते करायचे.
अरे बाळासाहेब थोरातांना जे कामं केले ते आता कोणीच करू शकत नाही. सगळ्या चाळीस वर्षात सगळ्या संस्थाच काढले त्यांनी. काय काय मला चांगलं सांगायचं, बाळासाहेब थोरातलाच मतं दिले पाहिजे इथून पुढे.
तुम्हाला काय वाटतं, कोणती कोणती कामं बाळासाहेब थोरातांनी या संगमनेरकरांसाठी किंवा ग्रामीण भागातल्या युवकांसाठी केलेली आहेत?
निळवंडे धरणाचं काम हे नामदार बाळासाहेब थोरातांना श्रेय त्यांनाच जातं. जलनायक खरे जलनायक नामदार बाळासाहेब थोरात साहेबच आहे. हे बाकीचे पॅटर्न चालतं, त्यांनी काय कोणत्याही प्रकारचं काम केलेले नाही.
जसं की शिक्षण, सर्वांना शिक्षण प्राप्त होणं लय गरजेचं आहे. मग शिक्षणासाठी बाळासाहेब थोरातांनी काय केलं, तुम्हाला काय वाटतं?
फार्मसी कॉलेज आहे, अमृतवाहिनी इंजिनिअरिंग कॉलेज आहे, कृषी कॉलेज आहे, साहेबांचे भरपूर कॉलेज आहे. त्यात विद्यार्थ्यांना भरपूर प्रकारचे शिक्षण मिळले जातं.
मग त्या कॉलेजमध्ये कोणते कोणते विद्यार्थी जातात, तुम्हाला काय वाटतं?
इंजिनिअरिंग सर्वसामान्य कुटुंबातलेच विद्यार्थी, तसे बाहेरच्या कॉलेजांना बाहेरच्या तालुक्यातले जिल्ह्यातले समजा लो लोणीलाही ते बाहेरच्या जिल्ह्यातलेच विद्यार्थी जास्त प्रमाणात, तसंच संगमनेर तालुक्यात सगळे संगमनेरचेच विद्यार्थी जास्त प्रमाणात.
जसं की संगमनेर हा एक ग्रामीण भाग आहे, तर ह्या ग्रामीण भागामध्ये शेतकरी खूप जास्त प्रमाणे आहे, तर मग शेतकऱ्यांची मदत करण्यासाठी आमदार बाळासाहेब थोरातांनी काय केलं, तुम्हाला काय वाटतं?
शेतकऱ्यांसाठी भरपूर कृषी साहेब जेव्हा कृषी मंत्री होते तेव्हा भरपूर कृषी कृषी पंपाच्या योजना आणल्या, शेततळ्याच्या योजना साहेबांनीच आणल्या. समजा महसूल खात्यात होते तर महसूलच्या उतारांचा योजना भरपूर आणल्या साहेबांनी.
जसं की माजी आमदार बाळासाहेब थोरात होते, तर तुम्हाला काय वाटतं, जर ते आता निवडून आले असते तर त्यांनी कोणती कामं केली असती?
त्यांनी आणखीन भर भरपूर प्रकारचे कामं केले असते. संगमनेर तालुक्यात युवकांना आणखीन प्रकारचा यो रोजगार कसा उपलब्ध होईल जास्त प्रमाणात तो तो आज उपलब्ध करून दिला असता साहेबांनी. संस्था मोठ्या केल्या असत्या साहेबांनी, चांगल्या प्रकारे काम केलं असतं साहेबांनी आणखीन यो जल्लोषात.
जसं की संगमनेर हा तालुका आहे, याला जिल्हा बनवण्याचं होतं, मग हा जिल्हा बनवण्यासाठी साहेबांनी काय केलं असतं, तुम्हाला काय वाटतं?
साहेबांनी ते जिल्हा बनवण्यासाठी कमिटी नेमलेली आहे, पण साहेबांचा योगायोग नव्हता का, सत्ता आली नाही त्याच्यामुळे ते दुसऱ्यांच्या ताब्यात गेला. आता त्यांनी ते करावा जिल्हा बनवावा
तुम्हाला काय वाटतं, जर बाळासाहेब थोरात यावर्षी सुद्धा निवडून आले असते तर त्यांनी या संगमनेर तालुक्याला जिल्हा बनवला असता की नाही, तुम्हाला काय वाटतं?
बनवला असता साहेबांनी जिल्हा, कारण ते काम मार्गी लावण्याचा प्रयत्न चालूच होता साहेबांनी. पण सतीश दादा हे आता पूर्ण ताकदीने ते काम करूच राहिले आता आणि होणार सतीश दादांच्या नेतृत्वाखाली.
जसं की खूप पाऊस पडलेला आहे, पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, तर तुम्हाला काय वाटतं, जर थोरात साहेब जर आमदार असते तर त्यांनी त्याची भरपाई केली असती का?
दिली असती साहेबांनी, इथून मागं दिले, आता तर ते आणखीन प्रकारे दिले असते. सत्ता जरी नव्हती तरी साहेबांच्या कारखान्यामार्फत भरपूर कामं, निळवंडेचा कालवे असो, हे शेतकऱ्यांना कामं करता कारखाना उपयोगी साहेबांचा.
जसं की आमदार माजी आमदार बाळासाहेब थोरात यावेळेस निवडून आले नाही तरी सुद्धा ते जनतेसाठी काम करत आहे की नाही, तुम्हाला काय वाटतं?
साहेब आज अहोरात्र परिश्रम जनतेसाठीच करतात. समजा कुठे कुठे दुःखद घटना घडली तर साहेबांची साहेब आहे, साहेबांची यंत्रणा आहे तिथे अवेलेबल आहे, आमच्यासारखे कार्यकर्ते आहे साहेबांचे, जा तत्पर लोकांच्या कार्यात जाऊन जातो आम्ही.
तुम्हाला काय वाटतं, यापूर्वी तुमच्या गावामध्ये बाळासाहेब थोरात हे भे- भेटायला आले होते की नाही?
आले होते, आत्ता काल परवा येऊन गेले इथून. दर हप्त्याला पंधरा दिवसाला इथून जाते येते.
मग ज्यावेळेस ते बाळासाहेब थोरात या गावामध्ये येतात तर अ, कोणत्या प्रकारचे ते प्रश्न विचारतात, समस्या विचारतात का?
विचारतात ना. आता जर समजा गावात जर काही कमी आहे ते सांगतात. आमच्या राजापूर गावात पाणी योजना ही तीस वर्ष गावाला पाणी नव्हतं. आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या दहा वर्षापासून प्रत्येक घराघरात पिण्यासाठी पाणी योग्यरित्या येऊ राहिले साहेबांच्या आशीर्वादानं.
जसं की ग्रामीण भागामध्ये अनेक शेतकऱ्यांकडे गायी आहे, म्हशी आहे, मग त्यांच्या दुधाला भाव मिळवून मिळवून देण्यासाठी बाळासाहेब थोरातांनी काय केलं?
आज संघात संघा संघामार्फत भरपूर असा चांगल्या प्रकारे रे भाव मिळतोय. समजा चढाओढ आहे भरपूर संघ आहे का संगमनेर तालुक्यात भरपूर डेअरी, नवले डेअरी असेल, सात्रळ डेअरी असेल, भरपूर दूध संघ आहे. पण त्या प्रमाणाच्या पटीत साहेबांच्या दुधाचा भाव चांगला आहे आजचा. आणि दिवाळीला रिबिटन ही बाजारपेठ जी भरली ते संघाच्या आणि कारखान्याच्या जीवावरच बाजारपेठ आज भरपूर प्रमाणात चाललेली आहे.
मग मग एक सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला मतदारांना काय म्हणणं आहे तुमचं?
आम्हाला एकच म्हणणं आहे, आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषद हे साहेबांनाच जनतेनं पाठबळ द्यावा, म्हणजे संगमनेरातली जी गुन्हेगारी आहे ती कमी प्रमाणात होईल.
जसं की जिल्हा परिषदांच्या निवडणुका काही दिवसानंतर येणार आहे, तर एक सामान्य नागरिक म्हणून तुम्ही जनताला काय इशारा देऊ इच्छिता?
साहेबांच्याच मागे उभं राहावं जनतेनं, बाळासाहेब थोरातांच्याच मागे उभे राहावं जनतेनं.
अ, तुम्हाला काय वाटतं, संगमनेरचा विकास हा खऱ्या अर्थानं कोणत्या व्य- कोणत्या व्यक्तीमुळे झालेला असेल?
संगमनेरचा विकास बाळासाहेब थोरात साहेबांमुळेच झाला.